तर नमस्कार, मी विक्रांत, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय फिरायला, गोट्या आणि मी आणि यश. जाणार आहे कुठं तर पुण्याजवळ झाले नवीन त्रिमंदिर, त्या ठिकाणी जाणार आहे. चला तर मग जाता जाताची धमाल आणि मंदिर पाहूयात. यश दादा झालाय तयार, जोरदार.
जायचंय कुठं?
जायचं आता तुम्ही नेताल तिकडं जायचं बाई, मी तुमच्या विश्वासाव.
काय मग ब्लॉग मध्ये तो आला नाही.
काय ब्लॉग केला मग?
ऑफ रोडिंग करायला गेलो होतो.
Nice, beautiful.
Off roading with Shine.
Wow.
Stay tune, येणार आहे ब्लॉग लवकर.
तर फायनली निघालोय यश, गोट्याबाई आणि कुमारबाई. आणि भाई जाताना तुम्हाला काय सांगू, भोर कापूर रस्त्याची अवस्था तुम्हीच बघा. अशी दयनीय अवस्था भोर कापूर रोडची. आणि कष्ट करत किती 20च्या स्पीडने चालली आहे गाडी, अतिशय त्रासात आणि कष्टात. चला मग बघू काय काय होतं पुढं. तर हे आहे आमच्या भोरची आणबान शान भाटघर धरण. या ठिकाणी पावसाळ्यात अतिशय सुंदर असं निसर्ग तयार होतो. पावसाळ्यामध्ये याचा एक वेगळा आणि सेपरेट व्लॉग तुम्हाला मी बनवून दाखवेल, अख्ख्या भाटघर धरणाचा व्ह्यू बॅक साईड फ्रंट साईडचा बघू शकता. झालंय गंभीर ट्रॅफिक. हे बघा तुम्ही कसलं खतरनाक आहे ट्रॅफिक भाई, वैताग आलाय ट्रॅफिकचा, काय सांगू. पुणे आणि भोर सगळीकडे ट्रॅफिक होत चाललंय आजकाल, विषय गंभीर होत चाललाय ट्रॅफिकचा सध्या तरी. बघूया त्यावरती आता मुख्यमंत्र्यांशी मलाच बोलावं लागेल.
आउट.
फायनली ट्रॅफिकचा सामना करून आता आम्ही आलोय पुढे. आता इथून त्रिमंदिर जवळच आलंय. चला तर मग बघूयात त्रिमंदिर आता थोड्याच वेळात. थोडीफार माहिती मिळाली त्रिमंदिरची, ती सांगतो तुम्हाला या ब्लॉगमध्ये, आणि मंदिराचा ओव्हरव्ह्यू तो सुद्धा दाखवतो. यश दादा, काय मत आहे तुझं?
तर खूपच छान असं ते मंदिर आहे, तर जाऊया, त्याबद्दल जरा थोडी माहिती घेऊ. चला जाऊया.
चला तर मग ब्लॉग पुढे कंटिन्यू करा मित्रांनो. फायनली पोचत आलो आता त्रिमंदिर पशी. आता समोर जाऊन युटर्न मारून रिटर्न यायचंय मित्रांनो. इथूनच बघूनच भारी वाटतंय, मन प्रसन्न वाटतंय. आता आज जाऊन काय होतंय काय माहिती. आज जाऊन अजून मला वाटतंय दिल गार्डन गार्डन होईल, बघूयात तरी. तर भाई पोचलो होतो त्रिमंदिर पशी आणि अचानक भयानक झालाय पाऊस सुरू. तर सध्या बसून राहिलोय गाडीतच. आता वरून राजा किती वेळ लावतोय थांबायला काय माहिती बाई. हे आपल्या गाडीतले स्वामी.
बाई, पाऊस थांबायची वाट बघून बघून कंटाळलोय आता.
मग भाऊ, किती वाट बघायची पावसाची?
आता काय माहिती, पावसाची वाट बघायची नाही, पाऊस थांबायची वाट बघायची आहे दादा आपल्याला.
हा, मी तर म्हणतोय जाऊ भिजत आतमध्ये, गरमच होत आहे.
चला, माझी तयारी आहे, माझी तयारी आहे. तुमच्या असेल तर मला काहीच नाही प्रॉब्लेम आहे.
शकुन भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे? मी झोपणार आता.
मग चला, मला वाटतंय जावं घरी आता आपण हळूच.
नाही.
हा जो मार्ग आहे सरळ पकडू आणि जाऊ घरी.
मग काय आता, बाहेरून दर्शन घेऊ.
या तुम्हाला भिजायचं असेल तर जाऊन या, मी थांबतो गाडीत.
ऐ,
येतो मागून मी, मागून येतो मी.
तो काही येडे बिडेस काय झाला तू?
तर फायनली भाऊ पाऊस काय थांबला नाही आणि आम्ही निघालो भिजत भिजत. आता बघू.
तर शेवटी थोडासा पाऊस कमी झाला आणि आम्ही आता निघालोय त्रिमंदिराच्या आतमध्ये. चला तर मग दाखवतो तुम्हाला आज त्रिमंदिर. आणि मंदिर बाहेरून असं संपूर्णतः आकर्षण आहे, लाइटिंग म्हणा आणि बाहेरची जी सजावट आहे ती अतिशय सुंदर आहे. आणि हे पायऱ्यांवरती तुम्ही बघू शकता बाई किती पाऊस झालाय, भारी. आणि हा मंदिराच्या समोरून दिसणारा बाहेरचा असा सुंदर असा परिसर आहे हा. आणि मंदिरात एंट्री केल्या केल्या हे जे नक्षीकाम आहे ते तुमचं संपूर्ण लक्ष वेधून घेईल. हा जो समोर दिसतोय असा भव्य दिव्य गोल घुमट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि ही जी समोर दिसतीये ती आहे सीमंधर स्वामींची भव्य 13 फूट अशी मूर्ती. आणि हा आहे गोल घुमट. आणि हा आहे हॉलचा परिसर, अतिशय भारी वाटते. आणि चला आता सीमंधर स्वामींचं आपण सर्वप्रथम दर्शन घेऊयात. या मंदिरात जैन, वैष्णव, शैव या तीन प्रमुख पंथांचे देव एकाच छताखाली विराजमान आहेत. आणि हे मंदिर संपूर्णतः संगमरवराच्या दगडाने बनवलेलं आहे. या ठिकाणचं विशेष सीमंधर स्वामींची भव्य 13 फूट अशी मूर्ती आहे. याशिवाय जैन तीर्थंकर आदिनाथ, अजितनाथ, पार्श्वनाथ, महावीर आणि भविष्यातील तीर्थंकर पद्मनाभ प्रभू यांची मूर्ती या ठिकाणी स्थापित केली आहेत. याशिवाय श्रीकृष्ण भगवान व भगवान शिव यांच्या देखील या ठिकाणी मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुम्हाला अन्य देवतांच्या मूर्ती जसं की श्री गणपती, त्यानंतरनी बजरंगबली, श्री तुळजाभवानी, अंबामाता, पद्मावती, चक्रेश्वरी, भद्रकाली, श्रीनाथजी, तिरुपती बालाजी, साईबाबा, हनुमान. आता हे मंदिराच्या बाहेर डाव्या साईडने निघाल्यानंतर समोर देखील दोन मंदिर आहेत. ही जी मी पाठीमागं ज्या देवतांची नावं घेतली त्या देवतांचं देखील तुम्हाला या ठिकाणी दर्शन भेटू शकतं. आणि राईट साईडला देखील मंदिर आहेत. हे जे समोर आहे हे साईबाबांचं मंदिर आहे.
खूपच छान.
हे मंदिर पुण्यापासून 20 किलोमीटर आणि आमच्या भोरपासून 30 किलोमीटर साधारणतः अंतरावरती आहे. आणि हे मंदिर मी असं सांगेल तुम्हाला रात्रीच पाहायला यावं, म्हणजे एकदम भारी वाटतं या ठिकाणी.
दादा, तुला कसं वाटतं या ठिकाणी?
खूपच छान आणि एकदम छानच वातावरण आहे.
हे असं संपूर्ण हायवे आणि हायवे पासून जवळच मंदिर आहे.
व्ह्यू कसा वाटतोय मंदिराचा?
एकदम भारी. फ्रंट साईडने जो पहिला व्हिडिओ घ्यायचा राहिला तो आपण घेऊया आता जाताना, कारण की फ्रंट साईडचा पावसामुळे व्हिडिओ घ्यायचा राहिला आपला. तर घेऊया पुढे, चला.
चला मग जाऊयात आता पुढे.
तर एवढ्या भरगच्च पावसात ह्यांचं जायचं चाललंय नियोजन. कुमार काय जाणार का नाही एवढ्या पावसात? जायचं घरी, जायचं म्हणल्यानंतर घाई आहे, गडबड आहे.
मला वाटतंय आता काहीतरी चहाचं नियोजन करावं असं वाटतंय.
चहा काय वाई वडापाव पण सांगू तुला.
नाही, वडापाव डाईट आहे.
बघू तोंड परत एकदा. डाईट म्हणला, डाईटचं नाव आहे समोर, परत घ्यायचं नाही, लक्षात ठेव. तर भाई थांबलाय फायनली पाऊस आणि हे तुम्ही बघू शकता बाहेरचा व्ह्यू. मगाशी बोलल्याप्रमाणे हे शाम का दिलकश मंजर. यश नुसताच फ्लेक्स करतोय भाई. बरंच काय काय फिरायचंय पण पावसाने वाट लागली असताना. खरंच भारी, ही एकदा तुम्ही नक्कीच व्हिजिट करा या ठिकाणी.
मारू का आता उडी आतमध्ये?
मार ना, मार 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 उडी मार मार. चाललोय भाई घरी असल्या पुन्हा एकदा तडकत्या भडकत्या पावसात. तर नेक्स्ट टाइम आता पाऊस निवांत असेल त्याच वेळेस ट्रिपला जाईल, नाही तर मग संडेचा पूर्ण नियोजन पावसाळ्याचं भिजायचं भिजायचं करूनच जाईल ट्रिपला. बेकार पाऊस आहे, बेकार उन्हाळा चालू आहे.